नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सौरभ धुमाळ, ढवळेवाडी.
गाव कोणतं? बरं, आज कोणता घेऊन आलाय?
गरोडा.
गरुडा. आज गरुडाचा पायरा कोणाबर केलाय?
वासुरे संसरच.
संसरचा का?
हा.
कोणत्या गटाला गाडी आहे?
अठ्ठावीस मध्ये सहा नंबर.
बर, ह्याच्या अगोदर गरुडा आणि त्याचा पायरा एकत्र पळलाय का?
नाही, पहिलीच वेळ.
ही पहिलीच वेळ आहे. चालतंय. गरुडाकडून आज अपेक्षा काय ठेवली?
काय गाडी राहावी हीच अपेक्षा आहे.
चालेल. क- दादा, मैदा मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. ज्ञानदेव कोळेकर, नांदल.
गाव कोणतं? नांदल. आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
महादेव.
महादेव का?
हम्म.
महादेवचा पायरा कोणाबर केलाय?
हे अं, ढवळचं वासरू एक.
ढवळचा वासरू आहे का?
हम्म.
ह्याच्या अगोदर अं, महादेव आणि त्या वासराचा पायरा कधी एकत्र पळलाय का? ही पहिलीच वेळ आहे.
नाही पळला, पहिलीच वेळ.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय आज गाडी गुलालात राहावी हीच अपेक्षा आहे.
चालेल. आज अं, कोणत्या गटाला गाडी पळते?
सात नंबर.
सात नंबर मध्ये आहे का?
हम्म.
आणि ह्याच्या अगोदर महादेवचे निकाल काय काय राहिलेत?
चार चार पाच ठिकाणी राहिलाय गुलालात.
राहिले आहे काय? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शिवाजी घोरपडे, गिरवे.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय?
पिस्टन.
पिस्टन का?
हा.
पिस्टनचा पायरा कुणाबर केलाय?
पिस्टनचा पायरा हा एक पायरा केला ते नाही सांगू शकत.
बर, ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही.
हे पिस्टनचं किती मैदान आहे?
पिस्टनचं तिसरं मैदान आहे.
तिसरं का?
हा.
अगोदर काय निकाल राहिलेत?
आधी गटाला मार खाल्लं होतं, दोन नंबरला उतरलं होतं.
बर
बिनजोड केली ती.
बर. आणि आज कोणत्या गटाला गाडी?
गाडी आहे पंचावन्न मध्ये.
पंचावन्न मध्ये.
हो.
आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय फक्त गुलालात राहावं ही अपेक्षा आहे.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रोहित निकाळजे, गिरवी.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय?
वजीर.
आज वजीर आणलाय का?
हा.
वजीरचा पैरा कोणाबर केलाय?
सचिन शेठ जगताप पोलीस विडणे यांचा रा- राणा.
राणा बरं का?
हा.
वजीर आणि राणा ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाही, पहिल्यांदाच आहेत.
बरं, आपल्या वजीरचा आणि राणाचा गट कोणता आहे आज?
आज चौतीस मध्ये.
चौतीस मध्ये आहे का?
हा.
काय अपेक्षा ठेवली?
आज गुलालात राहावी हीच अपेक्षा आहे.
बरं, ह्याच्या अगोदर राणा आणि वजीर अं, एकत्र पळले नाही, ही पहिलीच वेळ आहे.
नाहीत नाहीत. हो, पहिलीच वेळ आहे.
काय वाटतंय, त- राणा आणि वजीरचा म्हणजे पैरा जोरात पळू शकतो काय?
हो, पळू शकतो, गाडी चांगली पळेल आज.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, thank you.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. खंडू पोपट मधने, गिरवे.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
शंभू आणलाय आज.
शंभू आहे का?
हा.
शंभूचा पायरा आज कोणाबर केलाय?
बावधनचा बावर आहे.
बावधनचा.
पिंप
शंभूचा पायरा आज कोणाबर केलाय?
पिंपोड्याचा बावर आहे.
बर, बावरे आणि शंभू ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाहीत पडले अजून, पहिलीच वेळा.
ही पहिलीच वेळ आहे का? शंभूचं किती मैदान आहे?
हे दुसरं.
दुसरं आहे का?
हा, बिनजोड केल्यात त्यांनी.
बर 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 बर.
हे दुसरं मैदान आहे.
आज अपेक्षा काय ठेवली?
आज अपेक्षा बघू आता काय होईल ते.
आणि कोणत्या गटाला गाडी?
अं, नऊ मध्ये पाच नंबर तासावा आहे.
नऊ मध्ये पाच नंबर तासाला का?
हा हा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नवनाथ रामचंद्र वाघमोडे.
गाव कोणतं दादा आपलं?
उमऱ्या दहेगाव.
आज अं, हे कॉकटेल दिसतोय आदत.
हा.
किती महिन्याचा आहे?
बारा महिन्याचा.
बर, हे किती मैदान कॉकटेलचं?
तिसरे.
तिसरं आहे का? अं, कोणाबरोबर पायरा केला आज?
हा, सोन्या.
सोन्या बरोबर. किती गटात आहे?
एकोणीस.
एकोणीस मध्ये. ह्याच्या अगोदर पडलंय का हे?
पळाले.
काय झालेलं आहे निकाल?
गटपास झाले म्हैसरीच्या मैदानात.
जा गटपास झालेला आहे. आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज काय नाही, आपलं जे नशिबात आहे तेच.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
किरण बुधावले.
गाव कोणतं?
माळेगाव.
माळेगाव का? आज कोणता घेऊन आलाय हा?
मल्हार.
मल्हार. मल्हारचा पायरा कोणाबर केलाय?
वासुराई शिवा म्हणून.
शिवा म्हणून. मग मल्हार आणि शिवाचा हा पहिलाच पायरा आहे का अगोदर पळली?
पहिलाच.
पहिलाच आहे. मल्हारचा आहे की तो मैदान?
तिसरं.
तिसरं. काय निकाल दिलाय अगोदर?
गट काढले तर.
गट काढले. आज कोणत्या गटाला गाडी?
हा, सेमीला पंधराव्या गटात.
पंधराव्या गटात. काय अपेक्षा ठेवली आज?
काय नाही.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
विश्वजित जाधव.
गाव कोणतं?
पंधरे.
बर, आप आज जो आदत आणलाय त्या आदतचं नाव काय आहे?
शिवा.
शिवा का? शिवाचा पायरा?
मल्हार बरोबर.
मल्हार बरोबर आहे. कोणत्या गटाला गाडी?
पंधराव्या.
काय अपेक्षा ठेवली आज? बर, आज शिवाचं आहे की तो मैदान आहे?
चौथा आहे की.
चौथं आहे का? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आपलं कवळे अनिकेत बाळू.
गाव कोणतं?
गाव चिखली.
बर, आज आ- कोणता आदत घेऊन आलाय तुम्ही?
आदत हा बिबट्या, धीरजभाई कोळे यांचा बिबट्या.
बिबट्या.
चिखली.
बर, बिबट्याचा पायरा कोणाबर केलाय?
बिबट्याचा पायरा राणा बरं आहे.
राणा बरोबर आहे का?
सॉरी, प्रिन्स बाबा बरं आहे.
प्रिन्स बाबा.
हा, डबल.
बर, अ, बिबट्या आणि प्रिन्स बाबा ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाहीत पडले.
ही पहिलीच वेळ आहे. बर, आपला बिबट्या किती महिन्याचा आहे?
बिबट्या आपला अठरा महिन्याचा आहे.
ह्याच्या अगोदर किती मैदान झालेत?
मैदान तशी झाली ती एक अं, पाच सहा सहा मैदान झाली ती.
काय निकाल दिलेत?
निकाल अं, दोनदा, दोन तीन वेळा दोन नंबरला उतरला आणि आता दोन हे आहेत, गट पास आहेत.
बर, आज कोणत्या गटाला गाडी पळते?
आज अं, पाच नंबर गटात चार नंबर तासात.
पाच नंबर गटात चार नंबर तासाला का? आज काय अपेक्षा ठेवली?
आज अं, राहणारच हीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर शिवराज शेलार.
गाव कोणतं?
मठाचवाडी.
बर, आज कोण कोण घेऊन आलाय?
अ, सरकार आणि आमचा डमरू.
सरकार आणि डमरू आहे का?
हा.
सरकार आणि डमरूचा आज पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
अ, एक गुणावऱ्यातला शेरा म्हणून आणि दुसरा गाणा म्हणून एक आसुतला.
बर, आणि कोणत्या गटाला गाडी?
अडोतीस आणि पन्नास.
ह्याच्या अगोदर हा पैरा एकत्र पळलाय का?
अ, नाही, ह्याच्या अगोदर तो प- दोन्ही पडलेले आहेत आणि अ, मागच्या वेळेला यांचाच बबलू यांचा सुंदर आणि ह्यांनी गट का पास केलेला आहे.
बर, आज काय अपेक्षा ठेवली?
बघू, अपेक्षा काही जास्त नाही, त्याच्या ह्याने जीव लावून पळवा झालं.
चालेल. चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
युवराज पाटील फोंडशिरस.
कोण शिरस का?
हा, आज सोन्या आणलाय.
आज कोण घेऊन आलाय? सोन्या का?
हा,
सोन्याचा आज पायरा कोणाबर केलाय आणि कोणत्या गटाला गाडी?
दत्तू वाघमोडे त्यांचा खोंड आहे. गाडी एकोणतीस मध्ये.
ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही, पहिलीच वेळ आहे.
ही पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
पळेल गाडी चांगली.
आज ह्याच्या सोन्याच्या अगोदरचे निकाल काय करायलेत?
लय जागा सोन्या राहिलाय.
आहे अगोदरचे निकाल.
हो हो हो,
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
प्रकाश वाघमारे, फोंडशिरस.
कोण शिरस का? आद आदत आणलाय, त्याचं आदतचं नाव काय?
हा बघता.
बघता बघता का?
हा, हा घरची गाडी आहे आज.
आज त्याचा कोणाबरोबर पायरा केलाय? घरचीच आहे काय?
अं, मुंबईचा लारा आणि बघता.
बर, आणि कोणत्या गटाला गाडी?
अं, गट एकोणीस मध्ये.
एकोणीस मध्ये काय? अपेक्षा काय ठेवली आज?
आज काय आता पुढचं वरून काय मिळेल ती.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सोमनाथ नवनाथ वाघमारे, फोंडशिरस.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय?
लारा.
लारा का? लाराचा पायरा कोणावर केलाय?
बघता संघ घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी काय? चांगले. ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही पळाला, पहिली पहिलीच वेळ आहे.
ही पहिलीच वेळ आहे का? चालेल. किती वेळा गटाला गाडी?
अं, ए- ए- एकोणीसशे.
एकोणीसाव्यात आहे का? अपेक्षा काय ठेवल्यात आज?
काय आता पुढच्या पुढे बघ, माझ्या नशिबात असलं तर होईल काहीतरी.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
नमस्कार.
आज कुठला घेऊन आलाय?
हा राम आहे
रामा का? रामाचा पायरा कोणाबर आहे?
विराट सोबत.
विराट सोबत आहे का? रामा आणि विराट ह्याच्या अगोदर कधी पळवलेत का?
नाही, संघ नाही पावली, पहिलेच माहिती.
हे पहिलंच मैदान. कोणत्या गटाला गाडी?
एक नंबर गाडी,
एक नंबर आहे काय? आज पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
घरचीच गाडी आणा मग.
घरचीच आहे काय? चालेल चालेल, चांगले. घरची घरचाच साज पळवत आहे. मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अं, दीपक भुजबळ, शिरसटवाडी.
गाव कोणतं? आज आदत कोणता आणलाय?
आदत माहिती आणलाय आज.
मैब्या आहे का?
हा, अं, कृष्णा सोबत आहे.
मैब्याचा पायरा कोणाबर केलाय आज? कृष्णासोबत आहे.
हा, एकोणीस मध्ये सहा मध्ये.
कोणत्या गटाला आहे गाडी? एकोणीस ला सहाव्या तासाला आहे का?
हा,
बरं, मैब्या आणि कृष्णा ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पण.
पहिल्यांदाच का?
हा,
मैब्याचं आहे की तो मैदान
दु दुसरंच मैदान म्हणावं लागेल.
दुसरंच का?
हा, गट पास केलता.
पहिल्या मैदानात काय निकाल राहिलेला? गटपास झालेला.
हो, आज बघू आता गाडी कशी पळते त्याच्यावर.
आज काय अपेक्षा ठेवली? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
समीर शेलार, मुळशी.
गाव कोणतं? मुळशी का?
हम्म.
आज कोण घेऊन आलाय तुम्ही?
आदत किंग सुंदर.
सुंदर आहे का?
हम्म.
सुंदरचा पायरा
आ, आपलाच घरचा बैल आहे राजा म्हणून.
बरं, घरचाच साज पळवत आहे.
हा, घरचा सर.
ह्याच्या अगोदर सुंदर आणि राजा एकत्र पळवलेत का? ही पहिलीच वेळ आहे.
नाही, पहिल्यांदा. हा, वासरूच पहिलं पहिलंच मैदान आहे वासराचं.
सुंदरचं सुंदरचं हे पहिलंच मैदान का?
हा, बिनजोड केलेली आहे.
बिनजोड केली अगोदर.
हम्म, आणि फेरे चालू आहे.
बर चालेल.
हम्म.
आज काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
काय गट काढला तरी लय झाला आपल्यासाठी.
आज कोणत्या गटाला गाडी पळते?
दोन पावते आहेत आपल्या, एक दहाला आहे आणि एक बाराला आहे.
बर
तर ठरवू पोरांच्या सर्व मित्र परिवाराच्या ह्याने कसं काय करायचं.
चालेल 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 दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.